माझं कुंकू माझा देश, बांबवडेत शिवसेनेचे भारत-पाक सामन्याविरोधात आंदोलन. सिंदूरची राख थंड झालेली नाही, मग भारत पाकिस्तान सामन्यासाठी पायघड्या का? भारत पाकिस्तान सामन्याला विरोध दर्शवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने बांबवडे येथे माझं कुंकू माझा देश या अनोख्या टॅगलाईनखाली तीव्र आंदोलन केले. देशाची सुरक्षा आणि अस्मिता महत्त्वाची असून क्रिकेट सामन्यांपेक्षा देशाचा सन्मान महत्त्वाचा आहे, असा संदेश या आंदोलनातून देण्यात आलेला आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यात होणारा क्रिकेट सामना रद्द करावा अशी मागणी करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आज जोरदार निदर्शने केली. सिंदूर ऑपरेशनमध्ये शहीद झालेल्या जवानांची राख अजूनही थंड झालेली नसतानाच केंद्र सरकार आणि बी सी सी आय पाकिस्तानसोबत सामना आयोजित करून कोणासाठी पायघड्या घालत आहेत, असा संतप्त सवाल यावेळी जिल्हा उपप्रमुख नामदेव गिरी यांनी उपस्थित केला आहे. तालुका प्रमुख दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या आंदोलनात बोलताना नामदेव गिरी यांनी म्हटले की केंद्र सरकारचे धोरण दुटप्पी आहे. एका बाजूला पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला प्रत्युत्तर देण्याची भाषा करायची आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्यासोबत क्रिकेट सामने खेळायचे, हे कोणत्या प्रकारचे राष्ट्रप्रेम आहे? हा सामना शारजा येथे का ठेवला जातो आहे? हा सामना नेमका कोणासाठी खेळवला जातो आहे, असा सवाल त्यांनी केलेला आहे. यावेळी केंद्र सरकार आणि बी सी सी आयच्या या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. जर हा सामना भारतात झाला असता तर शिवसैनिकांनी हे क्रिकेटचे मैदान उधळून लावले असते, असा इशारा नामदेव गिरी यांनी दिला आहे. देशभरात या सामन्याविरोधात संतापाची लाट पसरलेली आहे, असंही ते म्हणाले. यावेळी शिवसैनिकांनी या भाजप सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. यावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते.
आज शाहूवाडी आणि पन्हाळा तालुक्याच्या इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जे आंदोलन घेतलं आहे ते आंदोलन असं आहे की आज दुबईमध्ये जे भारत पाकिस्तान मॅच खेळवायला लागलेलं आहेत, हे आमच्या बी सी सी आयचे अध्यक्ष जय शहा ज्यांनी <clears throat> गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी <clears throat> जो सिंदूरमध्ये हिंदूंच्यावरती हल्ला झाला आणि हिंदूंच्या आमच्या महिलांना सव्वीस महिलांना त्या ठिकाणी कुंकू पुसण्याचं काम त्या पाकिस्तानमधल्या दहशतवाद्यांनी केलं. पण आज यांना पाकिस्तान आणि भारत मॅच मॅच खेळवायची गरज नसताना या देशातील आमच्या महिलांना, या देशातील आमच्या आर्मीवाल्यांना, देशातील आमच्या सर्व नागरिकांना दुखवायसाठी ती पाकिस्तानमधली आणि भारत ही मॅच त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेली आहे. मी एक सांगतो, जसं वा स्टेडियम वानखेडे स्टेडियमवरती शिवसैनिकांनी घुसून त्या ठिकाणी त्यांच्या स्टंप उकडून मैदान उकडून टाकलं होतं, त्यांच्यात हिंमत असती तर त्यांनी ती मॅच भारतात भरवायला पाहिजे होती. मग त्यांना शिवसेनेचा काय दणका असतो हे कळाला असता. सन्माननीय उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे, त्याचाच भाग म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करत आहे. येणाऱ्या काळामध्ये या पाकिस्तानाची मॅच यापुढं ज्या वेळेला आमच्या देशात खेळवली जाईल त्यावेळेला देशात कुठल्याही कोपऱ्यात शिवसैनिक जाऊन ती मॅच उधळून लावल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.